नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम साता समुद्रापार गेला आहे, पण आता त्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारे 12 किल्लेही जागतिक पातळीवर गौरवले गेले आहेत. संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना अर्थात UNSCOने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी इतिहासाची साक्ष देणाऱ्या महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील 1 अशा 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून दर्जा दिला आहे. UNSCOने जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत महाराष्ट्रातील raygad, rajgad, pratapgad, panhala, shivneri, lohgad, salher, sindudurg, vijaydurg, suvarndurg, khadneri या किल्ल्यांसह तामिळनाडूतील jinji या किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. तर या 12 किल्ल्यांची थोडक्यात माहिती पाहूयात. शिवतीर्थ raygad श्री शिवछत्रपतींच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची डागडुजी करून त्याला इसवी सन 1674 मध्ये maratha साम्राज्याची राजधानी म्हणून घोषित केले. raygad किल्ल्यावरती एक मानव निर्मित तळे असून त्याचे नाव गंगासागर तलाव असे आहे. किल्ल्यावरती जाण्यासाठी असलेला एकमेव मार्ग महादरवाजामधून जातो. किल्ल्यामध्ये असलेल्या राजाच्या दरबारात एक सिंहासनाची प्रतिकृती असून ती नगरखाना दरवाजाकडे तोंड करून ठेवली आहे. सिंहासनाजवळील भाग ध्वनी लहरीसाठी अशा पद्धतीने बनवला गेला आहे की दरबारातील दरवाजाच्या इथे बोललेले शब्द सिंहासनामार्फत सहजरित्या ऐकू येऊ शकतात. rajgad. rajgad हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र. बुलंद, बेलाग आणि बळकट rajgad आजही आपल्याला हिंदू स्वराज्याची ग्वाही देत उभा आहे. राजगडाकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते. एवढी सुरक्षितता होती म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली. दुर्गराज rajgad हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महत्वाकांक्षेची उंची दाखवतो. pratapgad. सन 1656 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी pratapgad या किल्ल्याची स्थापना केली. दिनांक 10 नोव्हेंबर 1659 रोजी या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यात सर्वात मोठी लढाई झाली होती. त्यामुळे या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुळजाभवानी मातेचे मंदिर या ठिकाणी स्थापले होते. panhala. सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये उंचावर असलेला panhala किल्ला महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाचे प्रतीक आहे. प्रचंड तटबंदी, प्राचीन दरवाजे आणि गूढ बोगदे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या आणि लढायांच्या कथा सांगतात. इथला प्रत्येक दगड, प्रत्येक वळण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमांच्या आठवणी जागवतो. इतिहासप्रेमींना, साहस शोधणाऱ्यांना आणि निसर्गाच्या सानिध्यात रममाण होणाऱ्यांना panhala खास अनुभव देतो. shivneri. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या shivneri किल्ल्यावर झाला, त्यामुळे या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
shivneriच्या भक्कम तटबंदी, प्राचीन दरवाजे आणि इतिहासाची साक्ष देणाऱ्या वास्तू आजही त्याच्या वैभवशाली भूतकाळाची आठवण करून देतात. जुन्नरच्या डोंगरमाथ्यावर उभा असलेला shivneri किल्ला हा इतिहास आणि शौर्याचा साक्षीदार आहे. तिन्ही बाजूंनी उंच कड्यांनी वेढलेला हा त्रिकोणी किल्ला महाराष्ट्राच्या इतिहासात एक महत्त्वाचे स्थान ठेवतो. lohgad लोणावळ्याच्या निसर्गरम्य परिसरात उंच डोंगरावर गर्वाने उभा असलेला lohgad किल्ला इतिहास आणि सौंदर्य यांचे अद्वितीय मिश्रण आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये 3389 फूट उंचीवर वसलेला हा लोखंडी किल्ला भक्कम तटबंदी, भव्य दरवाजे आणि अप्रतिम नजाऱ्यांमुळे पर्यटकांना भुरळ घालतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याला मोठे महत्त्व प्राप्त झाले. स्वराज्याच्या विस्तारात याने मोलाची भूमिका बजावली. आदिलशाही, मुघल आणि मराठ्यांचा अंमल पाहिलेल्या या किल्ल्याने अनेक युद्ध अनुभवली. 1670 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो आपल्या ताब्यात घेतला आणि तेव्हापासून तो maratha साम्राज्याचा अविभाज्य भाग राहिला. salher महाराष्ट्रात जसा सर्वात उंच शिखराचा मान कळसुबाईचा आहे, तसा गड किल्ल्यांमध्ये सर्वाधिक उंचीचा मान salher किल्ल्याचा आहे. पौराणिक स्थान असलेल्या साल्हेरचे शिवकालीन इतिहासात देखील महत्त्वाचे स्थान आहे. ते तेथे झालेल्या प्रसिद्ध लढायांमुळे. शिवरायांनी 1671 मध्ये बागलान मोहीम काढली आणि salher जिंकून घेतला. sindudurg मालवणच्या किनाऱ्याजवळ वसलेला हा ऐतिहासिक सागरी किल्ला मराठ्यांच्या सागरी सत्तेचे अद्भुत उदाहरण आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 17व्या शतकात बांधला. परकीय सागरी आक्रमणांपासून संरक्षण मिळावे म्हणून त्याचे बांधकाम कौशल्यपूर्ण तंत्राने केले गेले. मजबूत तटबंदी, प्रचंड बुरुज आणि निसर्गाशी एकरूप झालेली रचना यामुळे हा किल्ला अभेद्य होता. इतिहासाचा साक्षीदार असलेल्या या भव्य किल्ल्यात पाऊल ठेवताच भूतकाळ जागा होतो. समुद्राच्या लाटांशी लढा देत आजही तो आपल्या वैभवशाली पराक्रमाची गाथा सांगत उभा आहे. vijaydurg कोकणच्या निळाशार सागर किनारी अभिमानाने उभा असलेला vijaydurg किल्ला हा पराक्रम, धैर्य आणि समुद्री सामर्थ्यांचा जिवंत साक्षीदार आहे. पूर्वेचा जिब्राल्टर म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला अनेक लढ्यांचा साक्षीदार राहिला आहे. भक्कम तटबंदी, गूढ बोगदे आणि अतूट संरक्षण व्यवस्था यामुळे हा किल्ला अजेय मानला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आणि कान्होजी आंग्र्यांच्या अभेद्य आरमाराची कहाणी येथील प्रत्येक दगडात कोरली आहे. किल्ल्याचे वैभव, त्याची रचना आणि त्याला लाभलेली नैसर्गिक सुंदरता मन मोहून टाकते. suvarndurg महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध जलदुर्ग म्हणजे suvarndurg. या किल्ल्याचे प्रवेशद्वार पूर्व दिशेला असून उत्तराभिमुख आहे. हे प्रशस्त प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतले आहे. तर दुर्गाच्या पश्चिम तटाकडे असलेला एक चोर दरवाजा आजही सुस्थितीत असलेला दिसतो.
इसवी सन 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला आणि किल्ल्याच्या डागडुजीसाठी आणि पुनर्रचनेसाठी 10,002 रुपये खर्च केले असा ऐतिहासिक कागदपत्रात उल्लेख आहे. खांदेरी. समुद्राच्या लाटांना समर्थपणे तोंड देत दिमाखाने उभे असणाऱ्या खांदेरी उंदेरीचे वैशिष्ट्य म्हणजे मजबूत तटबंदी, उंदेरीवर असणाऱ्या 15-16 तोफा, तर खांदेरीवरच्या अत्यंत दुर्मिळ अशा तोफांना वाहून नेणाऱ्या गाड्यांसहित असणाऱ्या या 3 तोफा होय. मुंबईच्या इंग्रजांवर वचक बसवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुंबईपासून 15 मैलावर असणाऱ्या खांदेरी बेटावर किल्ला बांधण्याचे इसवी सन 1672 मध्ये ठरवले. jinji. जिंजीचा किल्ला हा भारताच्या tamilnadu राज्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्याला rajgad आणि raygad नंतर स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून ओळखतात. तसेच दक्षिण भारताची महान भिंत म्हणूनही ओळखले जाते. कोणत्याही आक्रमण करणाऱ्या सैन्याला रोखण्यासाठी हा किल्ला एका मोक्याच्या ठिकाणी बांधण्यात आला होता. 1677 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी तो आणखी मजबूत केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीच्या मदतीने हिंदवी स्वराज्याची पुनर्प्रतिष्ठापना केली. महाराष्ट्रातील किल्ले हे भव्य स्थापत्यकलेसाठी ओळखले जातात. राजकीय, लष्करी व सांस्कृतिक दृष्टिकोनातून देखील हे गड किल्ले अत्यंत महत्त्वाचे राहिले आहेत. शत्रूच्या नजरेस थेट न पडणाऱ्या दरवाजांची वैशिष्ट्यपूर्ण रचना व किल्ल्यांचे माची स्थापत्य हा maratha दुर्ग स्थापत्यशास्त्रातील महत्त्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. माची रचनेस अनेक वेळा तटबंदी, बुरुज, दरवाजे आणि खंदकांनी सुरक्षित केलेले असते. माची स्थापत्य म्हणजे गडाच्या सुरक्षिततेचा आणि युद्ध कौशल्याचा मुत्सद्दी नीतीने रचलेला भाग आहे. या वैशिष्ट्यपूर्ण आणि अद्वितीय वैश्विक मूल्यांमुळे या किल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून स्वीकारण्यात आले आहे.